बऱ्याचदा ब- घटनेचं ब- गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात की मराठा समाजाला आरक्षण देणं कसं अशक्य आहे. अ, त्यानंतर इंदिरा सहानी खटला आहे, जो पन्नास टक्क्याची मर्यादा घालणारा खटला आहे आणि त्याबद्दल बरंच रवंथ झालेलं आहे की कसं मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. जर समजा तुम्ही मराठ्यांसाठी एक आवाज बनणार असाल, आवाज उठवणार असाल, तर नेमकं आपल्याकडे काही मराठा समाजाला असेल किंवा अजून कुठले समाज असतील ज्यांना आरक्षणाची गरज आहे, त्यासाठी आपल्याकडे काही फॉर्म्युला आहे का आरक्षणाचा?
बघा डॉक्टर महेश साहेब, अनेक असे राज्य आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी ते फिफ्टी पर्सेंटची जे सीलिंग आहे ते ओलांडलेली आहे, त्याचा अधिकार महाराष्ट्र सरकारला आहे.
हम्म, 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 हम्म,
हं. म्हणून आज जे अडकलेला आहे, हा अडचण कुठेही नाही आहे, कारण सरकार वेगळी वेगळी असती हं, की राज्यामध्ये वेगळी आणि केंद्र सरकारमध्ये वेगळी.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे द्यायचं असेल तर नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, शरद पवार साहेब सगळे बसले हं, तर ते नक्की मिळणार. हं. पण आपल्याला वेळ घालायचं आहे, ते मुद्दा जिवंत ठेवायचं आहे, म्हणून ते होत नाही. मी आपल्याला एक गो एक हे सांगतो की मी जेव्हा खासदार होतो आणि मी दोन तीन इंटरव्ह्यूजमध्ये हे सांगितलेले आहे, कोणत्याही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्याच्या हे केलं केलं नाही की नाही हे बरोबर बोलत नाही आहे घरी. देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिल्लीमध्ये काही मोठ्या त्यांच्या पक्षातल्या मराठ्या नेत्यांना बोलवले होते आणि त्यांना सांगितलं होतं की हे जरांगे पाटील साहेबांचं जे मुवमेंट आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीमध्ये दिल्लीपर्यंत तुम्ही पोचवू नका, तुम्हाला जे काही करायचे आहे तुम्ही महाराष्ट्रापर्यंत ठेवा. हे एक मीटिंग घेऊन त्यांनी सांगितले हो होते. आता मी चॅलेंज करतो की ते भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही मराठा नेत्यांनी सांगा की नाही इम्तियाज जलील खोटं बोलत आहे. मी तुम्हाला वेळ आणि कोणत्या मीटिंगमध्ये हे हे त्यांनी निर्णय घेतला होता. म्हणजे त्याचा त्याचा अर्थ हे आहे की ते खूप लाईटली घेत आहे, इश्यू खूप सिरियस आहे. म्हणजे त्यांना द्यायचे असेल ना तर मला वाटत नाही की काय अडचण आहे. दुर्दैव हे आहे की त्यांना असं वाटतं की नाही आपल्याला मराठा समाजाच्या बाबतीत बोलायचेच नाही आहे. म्हणजे परवा आले होते पंतप्रधान, त्यांना माहीत नाही आहे का हा की हे मराठवाडामध्ये हे जे मराठा आंदोलन जे आहे सगळ्यात जास्त तीव्र आंदोलन कुठे झालेले आहे? आपल्याकडे झालेले आहे.
अर्थात मराठवाड्यामध्ये हो.
आणि तुम्ही भाषणामध्ये हा म्हणजे देशातला हे पहिला पंतप्रधान आहे. दुर्दैव आहे की मागच्या छिहत्तर वर्षामध्ये कोणत्याही प्रधा पंतप्रधानांनी पार्लमेंटमध्ये उभे राहून, मी होतो त्या दिवशी, हा उभे राहून त्यांनी सांगितलं होतं की मी ओबीसी आहे करके, मैं ओबीसी से हूँ. पंतप्रधानाची जात नसते साहेब, हं? नरेंद्र मोदीची जात आहे, पंत पंतप्रधानाची जात नसते. हं? ते उभे राहून हे सांगत असेल की मी ओबीसी आहे तर म्हणजे त्यांचं ते माझेही पंतप्रधान आहे ना. हं?
बरोबर.